आज DeepSharan जाहले दोन वर्षांचे, माय मराठी समूहाला दिन आले हर्षाचे. कृष्ण धवल उपक्रम शरण्याचा उत्तम, रूढी चाली रीतींचा पहा जाहला संगम. कुणी करे नामस्मरण, कुणी तुळस पूजती, दीपपूजनाच्या वेळी कुणी जोगवाही मागती. सहाणेवर उगाळून घट्ट लेप चंदनाचा, दीपशरणच्या माथी टिळा लावून आनंदाचा. नाट्यपद म्हणताना लागे सुरेल आवाज, भारुड म्हणतानाही पकडला झकास बाज. जुन्या गाण्यांच्या चालीवर संगीतमयी, नवे शब्द शिल्प झाले सुरेल कृष्णमयी. दिवाळी पहाट मायसख्यांनी होती रंगवली, अनेकविध कल्पक उपक्रमाने गाजवली. कुणी करी आपुल्या ज्ञानाने मार्गदर्शन, कुणी करी विविध अन्नपदार्थांचे प्रदर्शन. कुणी अंतराचे दरवाजे केले मोकळे, अभिवाचन करून याचे दिले दाखले. माय मराठी समूह आज गाठे उंची नवी, DeepSharan गाजावे प्रत्येकीची मनीषा हवी. अशा DeepSharan चॅनलमध्ये असती दडल्या, स्नेह मेळाव्याच्याही आठवणी चिमुकल्या. कले कलेने जसा वाढत जातो निशिकांत, कीर्तिपथावर चालताना होऊ नये निवांत.